आई यल्लमाच्या नावानं.
बघ, चेहऱ्याला नीट स्पर्श करून बघ, अजून जिवंत आहे मी, मेली नाही सगुणासारखी.
एक काय म्हणतीयास?
बाहेर माता माता म्हणून पायाला हात लावत होतास आणि आता सरळ पदराला हात घातलास.
रीतसर सोपस्कार पुरं झाल्याशिवाय खरी देवदासी कशी वशील तू?
जो मुंडका रितसर कापल्याशिवाय सगुणाच्या आत्म्याला पण शांती मिळणार नाही.
ए काय करतीयस?
का देवीचा कोप फक्त गोरगरीब गावकऱ्यांवर होतो, तुझ्यासारख्या लुच्चांवर देवी कोपत नाही?
ए सोड सोड मला.
स्त्रीची आत्मशक्ती हीच खरी देवीची शक्ती असते आणि ती जेव्हा जागृत होते ना तेव्हा तुझ्यासारख्या राक्षसांचा काळ जवळ आलेला असतो.
अरे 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 का सोमस्कार?
नाही.
हा?
नाही.
तूच पाठीशी घातलंस त्यांना, तूच पोचलीस ही कीड.
चिमण्या सांभाळून घे आता.
शांत हो देवी, शांत हो, शांत हो. बघा बघा भक्तजन हो, देवीचा क्रोध अनावर झालेला आहे. शांत हो, चुकी माफी कर ग आई, माफी करा मला देवी, चूक झाली आमची. शांत हो, शांत हो. बघा बघा भक्तजन हो, ज्या हातानं देवीनं जट कापली त्याच हातानं देवी आपल्याला शिक्षा करायला आली की हो. अरे बघता काय भक्तजन हो, बोला देवीच्या नावानं, यल्लमाच्या नावानं.
आई आई लेकराला क्षमा कर. आई आई लेकराने आतापर्यंत तुझा उदो उदोच केला ना, जलंबर उदो उदो केला, याच्या पुढे मी करतील. अरे बोला रे बोला, आई यल्लम्माचा, आई यल्लम्माचा.